नमस्कार मंडळी, मी प्रियंका, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण सर्वांना आवडेल अशी रेसिपी वडापाव करणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य पुढीलप्रमाणे. इथं मी उकडलेले बटाटे घेतलेत, वरून टाकायला कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरे, आलं आणि लसूण. हे सगळं मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आपलं वाटण रेडी आहे. आता बटाटे स्मॅश करून घ्यायचे, चांगले मऊ झाले पाहिजेत. हे सगळे मिक्स करून झाले. आता आपण भाजीची तयारी करूया. त्यासाठी कढईमध्ये एक पळी तेल टाकले. तेल छान गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये हे वाटण टाकायचं हिरव्या मिरचीचं. चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे त्याचा कच्चापणा जातो. त्यामध्ये एक चमचा हळद टाकली. चांगलं मिक्स करून घेतले. आता ही फोडणी थंड झाली की या बटाट्याच्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायची. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलंय आणि हे चांगलं हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सगळीकडे मसाला एकसारखा लागला पाहिजे. वरून कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरीमुळे छान टेस्ट येते. आपली भाजी रेडी आहे. आता वडे करून घ्यायचे, आपल्याला जशा आकारात हवेत तसे. चपटे केले तरी चालतील, पण मी इथं गोल केलेले आहेत. एकसारखे गोळे सगळे करून घ्यायचे.
आता आपले इथे वडे तयार आहेत. आता बेसन पिठाचं बॅटर करायचं आहे. त्यासाठी हे साहित्य बेसन पीठ, ओवा, खाण्याचा सोडा एक चिमूटभर आणि मीठ हे घेतलं आहे. हे सगळं आता मिक्स करून घेऊया. त्यासाठी एक बाउल घेतलं, त्यामध्ये हे सगळे जिन्नस टाकून घ्यायचे. ओवा हातावर जरा चोळून टाकायचा, चवीनुसार मीठ, खाण्याचा सोडा आणि थोडं थोडं पाणी टाकून मग मिक्स करून घ्यायचं. म्हणजे गुठळी होत नाही आणि जास्त पातळ पण नाही करायचं आपल्याला. वड्यांना छान कोट होईल असं पाहिजे बॅटर. आता आपलं रेडी आहे. ही अशी कन्सिस्टन्सी हवी. आता कढईमध्ये तेल टाकून घेऊया वडे तळण्यासाठी. तेल चांगलं तापलं पाहिजे आणि मग मीडियम गॅस करायचं. तेल छान गरम झालं. आता वडा डीप केला आहे बॅटरमध्ये आणि मग सोडायचा हाताने. असे सगळे वडे सोडून घेऊया. एक बाजू चांगली भाजून झाली की मगच हलवायचे, पलटी करायचे. म्हणजे दोन्ही बाजूनी चांगले खरपूस झाले पाहिजेत. तर मी दोन्ही बाजूनी चांगले तळून घेतलेत वडे. आता हे आपण काढून घेऊया.
त्यानंतर वड्यासोबत खायला हिरवी मिरची ती तळून घेतली. आता इथं आपला बटाटा वडा रेडी आहे. पाव पण आणलेत, आता मी सर्व करते. तुम्हाला कसा वाटला वडापाव ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.